मी आमदार विक्रमसिंह सावंत जत तालुक्याच्या नागरिकांना या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो. जत तालुक्यात नवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असताना त्या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं ज्यांनी उपवास करून आज जे भगरी बगर आणि भगरीपासून पिठाच्या पासून केलेल्या पदार्थांच्या पासून या ठिकाणी सकाळपासून मोठ्या प्रमाणावर विषबाधा झालेली दिसून येते. आज त्यानिमित्तानं नागरिकांना उलट्या होणे, चक्कर येणे अशा पद्धतीचे लक्षणं आढळून येत आहेत. ज्यांनी अशा पद्धतीचे लक्षणं आढळून येत आहेत त्यांनी तातडीनं या ठिकाणी आरोग्य केंद्र यांच्याशी संपर्क करावा आणि त्या पद्धतीचे आपण उपचार करावे. त्या पद्धतीनं आरोग्य विभाग, महसूल विभाग, त्याचबरोबर औषध प्रशासन यांना या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत की त्या भगरीचे नमुने तपासून या ठिकाणी योग्य तो अहवाल सादर करावा आणि त्याचबरोबर जोपर्यंत हा अहवाल येत नाही तोपर्यंत या तालुक्यातल्या सर्व लोकांनी या ठिकाणी भगरीचं आणि भगरीच्या पिठापासून केलेले पदार्थ उपवासाचे हे ठिकाणी वर्ज्य करावे आणि त्याचा रिपोर्ट आल्यानंतर योग्य ती आपल्यापर्यंत माहिती या निमित्तानं आपल्याला पोहोचवली, प्रशासनाच्या माध्यमातून पोहोचवली जाईल. या निमित्तानं एवढंच आपल्या सर्व तालुक्यातील लोकांना, भक्तांना या ठिकाणी मी आवाहन करतो की अशा पद्धतीची लक्षणं आपल्या दिसत असतील तर संबंधित आरोग्य विभागाशी तातडीने संपर्क करून आपला उपचार घ्यावा आणि मी अशा पद्धतीची या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार, माझे नाव अनिल पवार, अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून या प्रभागाचा माझ्याकडे अतिरिक्त कार्यभार आहे. काल रात्री जी घटना घडलेली जी अन्न विषबाधेबाबत भगरपीठ खाल्ल्यामुळे, त्याबाबत आपण सकाळी माहिती घेतली, परिसरातले जे आजारी पडले यांच्याकडून माहिती घेतली. त्यानुसार हे लक्षात आलं की पूर्ण जत तालुक्यामध्ये हे जे फर्म आहे जगदंबे ट्रेडिंग कंपनी, या ठिकाणावरून या व्यक्तीने भगरपीठ स्वतः तयार करून लोकांना पुरवठा केला होता. जनरली या काळामध्ये भगरपीठ जेव्हा हा उत्पादक आपण ज्याचा सर्वसी केलेला आहे, उत्पादक पिढीने त्याच्या लेबलवर मेन्शन केलं होतं की ही भगरपीठ दळू नये. कारण काय होतं की भगरपीठ दळून तसंच राहिलं तर त्या पिठामध्ये मॉइश्चर वाढून त्यामध्ये मायक्रोबियल कॉन्टॅमिनेशन होऊन अल्कोलाइड तयार होण्याची शक्यता असते आणि ते एक रिझन असू शकतं. तरी जनतेला झालेला त्रास किंवा असलेला आजारी या ठिकाणी नडोळ्या कंडिशन पाहता आपण सर्व भगरचे सॅम्पल घेतलेले आहेत आणि उर्वरित साठा रिपोर्ट येईपर्यंत पुढील याच्यामध्ये सील केलेला आहे. तसेच पुढील तपास किंवा ह्या गोष्टी तथ्य निष्कर्ष होण्यासाठी सदर दुकान आपण आज सील करत आहोत. जनतेला मी ग्राहकांना हे आवाहन करेल की आपल्या शरीराची काळजी, भगर कुठून घेतोय किंवा भगर पीठ मी कुणाकडून घेतोय, खात्रीशीर व्यापाऱ्याकडून घ्या, ज्याच्याकडे परवाना आहे त्याच्याकडून घ्या, त्या जे आणि तो त्याची शेल्फ लाईफ किती किंवा खराब आहे की चौकशी करून घ्या. जेणेकरून आपण बिलामध्ये घेतलं तर बऱ्याच वेळा आपण बिलात घेत नाहीत आणि त्यामुळे अडचण होते, आपण त्याकडून बिल घ्या. धन्यवाद.